नमस्कार मंडळी, माझं नाव hypnotist Vikas Manohar Naik. मी sammohan प्रशिक्षण किंवा sammohan स्टेज शो करत असतो आणि तसंच sammohan उपचार करत असतो. मित्रांनो, ह्या दरम्यान खूप लोक मला विचारतात की सर, की hypnotism थोडक्या शब्दात कसं सांगता येईल किंवा कमी शब्दात हिप्नॉसिसची व्याख्या कशी करता येईल किंवा ते समजून सांगता येईल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला समजून सांगतोय अगदी थोडक्या शब्दात. मित्रांनो, आपल्याला बाह्यमन आणि अंतर्मन माहीतच असेल. आता हे जे बाह्यमन आहे याचं दालन काहीसं बंद करून अगाध अशा अंतर्मनाच्या दालनात प्रवेश करणं म्हणजे आपण HYPNOSIS म्हणू शकू. आता हिप्नॉटिझमचं सामर्थ्य म्हणजेच अंतर्मनाचं सामर्थ्य आणि अंतर्मनाचं सामर्थ्य म्हणजेच हिप्नॉसिसचं सामर्थ्य. आता हे कसं काय ते सांगतोय. मित्रांनो, थोर मानसशास्त्रज्ञ किंवा ज्याला आम्ही मानसशास्त्राचे पितामह म्हणतो असे डॉक्टर सिगमंड फ्रॉइड सर हे म्हणतात की व्यक्तीचं अंतर्मन त्याच्या बाह्य मनापेक्षा कैक पटीने शक्तिशाली आहे. कित्येक मानसशास्त्रज्ञ असं म्हणतात की ते 8 ते 9 पटीने शक्तिशाली आहे. आणि ह्या व्यक्तीच्या हिप्नॉसिसमध्ये व्यक्तीची इच्छाशक्ती, व्यक्तीची एकाग्रता, व्यक्तीची कल्पनाशक्ती या सगळ्याला खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच हिप्नॉटिझमचे सामर्थ्य म्हणजेच अंतर्मनाचे सामर्थ्य आणि अंतर्मनाचे सामर्थ्य म्हणजेच हिप्नॉसिसचे सामर्थ्य. आता संमोहनाच्या माध्यमातून व्यक्तीच्या तुम्ही व्यक्तीला संमोहित करून व्यक्तीच्या अंतर्मनात त्याला प्रवेश करता येतो. अंतर्मनात एखादी समस्या असेल तर त्या समस्येचं मूळ कारण शोधून काढता येतं आणि त्याच्यावर पॉझिटिव्ह विचारांच्या मदतीने किंवा पॉझिटिव्ह सूचनेच्या मदतीने चांगला प्रोग्राम, रिप्रोग्राम म्हणतो आम्ही त्याला, रिप्रोग्रामिंग करता येतो आणि त्या व्यक्तीला त्या समस्येतून मुक्त करता येतो. किंवा व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक जे काही गोष्टी आहेत ते संमोहनाने बऱ्यापैकी साध्य करता येतात. उदाहरणार्थ एकाग्रता वाढवणं, कॉन्फिडन्स वाढवणं किंवा सतत मन लावून काम करण्याला प्रेरित करणं किंवा एखादं ध्येय निश्चित करणं, त्या ध्येयाच्या पाठी ध्यास त्याला घ्यायला लावणं किंवा त्याला सतत मोटिवेट व्हायला भाग पाडणं. कित्येक गोष्टी अशा आहेत की ज्या सबकॉन्शियस माइंडशी रिलेट करतात आणि हिप्नॉसिसमध्ये सबकॉन्शियस माइंडवर त्या सूचना देऊन तो माइंडसेट करता येतो आणि त्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीसाठी चांगले त्याच्या जीवनात बदल घडवून शकतात. आता होतं काय, याच्यासाठी एखाद्या तज्ज्ञ किंवा चांगल्या sammohan तज्ज्ञाकडून तुम्ही sammohan उपचार घेणं